अशा प्रकारच्या हेवी साड्या नेसल्यानंतर आपल्याला सर्रास प्रॉब्लेम येतो तो म्हणजे अशा प्रकारे पदराची एखादी प्लीट बाहेर येणं किंवा पाठीमागचा जो पायावरचा काठ आहे तो फोल्ड होणं किंवा मग अशा प्रकारचा वरचा जो काठ आहे छातीवरचा तो लूज होणं. तर अशा जेव्हा आपण हेवी साड्या किंवा शालू नेसतो तर हा प्रॉब्लेम आपल्याला पाहायला मिळतोच मिळतो. तर त्या प्रॉब्लेम्सवरती सोल्युशन म्हणजेच काय उपाय करायचे किंवा मग कोणत्या ट्रिक्स वापरून साडी किंवा शालू नेसायचा हे आजच्या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. सो व्हिडिओ कुठेही स्किप न करता व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ थोडा जरी आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करायला सुद्धा अजिबात विसरू नका. तर इथे सगळ्यात अगोदर मी पेटीकोट वेअर करून घेतलेला आहे. तर सरस अशा ज्या साड्या असतात याच्यामध्ये आपण एकतर शेप वेअर यूज करायचं किंवा मग अशा पद्धतीचा कॉटनचा पेटीकोट यूज करायचा. तर पेटीकोटची जी नॉट आहे ती मी उजव्या साईडला बांधून घेतली घट्ट अशी. आणि त्यानंतर आता हा जो खोचणीचा पार्ट आहे तो आपण पहिल्यांदा खोचून घेणार आहोत. तर खोचणीचा पार्ट खोचत असताना वरच्या बाजूचा जो काठ आहे तो थोडासा फोल्ड करायचा आणि त्यानंतर तो आतमध्ये टक करून घ्यायचा, जेणेकरून आपल्याला साडी जी आहे ती खोचायला सोपी जाते. आणि साडीची जी लेंथ आहे ती आपल्या पायावरती किंवा फ्लोअरला टच होईल एवढी ठेवायची, म्हणजे जास्तही वरती करायची नाही किंवा मग जास्तही खाली सोडायची नाही. अगदी फ्लोअरला टच होईल अशा पद्धतीने आपल्याला साडीची जी हाईट आहे किंवा लेंथ आहे ती ठेवायची आहे. आता कमरेभोवती एक राऊंड मी कंप्लीट करून घेतला आहे. त्यानंतर सगळी साडी समोर ठेवलेली आहे. आता आपण पदर काढणार आहोत. तर पदराचा पार्ट जो आहे तो हातामध्ये घेऊन असाच तो रँडमली एकत्र करून पाठीमागून फिरवून घेऊन डाव्या खांद्यावरती अशा पद्धतीने मी टाकून त्याचं मेजरमेंट करून घेणार आहे की म्हणजे मला किती लांबीचा पदर लागणार आहे. तर साधारणतः आपल्या अँकल लेंथच्या थोडंसं खालती येईल एवढा आपल्याला हा पदर ठेवायचा आहे. आणि त्यानंतर हा जो कमरेवरचा काठ आहे तो अशा पद्धतीने डाव्या कमरेवरती तात्पुरता असा खोचून घ्यायचा आहे, जेणेकरून आपल्याला पदराच्या लेंथचा चांगलाच अंदाज येईल. आता आपण पदराच्या प्लीट्स काढून घेणार आहोत. तर पदर अशा पद्धतीने थोडासा समोरच्या बाजूने फोल्ड करून घ्यायचा, कारण शालू किंवा अशा ज्या हेवी साड्या असतात त्याचा पदर खूप जास्त हेवी असतो, त्यामुळे आपल्याला पदर काढायला थोडंसं अवघड जातं. त्यामुळे अशा पद्धतीने समोरून फोल्ड करून घ्यायचा. त्यानंतर डाव्या हाताने डाव्या बाजूने अशा पद्धतीने त्याच्या प्लीट्स काढत यायच्या. फोल्ड केले ना आपण तिथूनपासूनच. तर आता इथं तुम्हाला किती रुंदीचा पदर हवा आहे त्या रुंदीनुसार, म्हणजे तुम्हाला छोटा मोठा जसा रुंदीचा पदर हवा आहे तशा तुम्ही प्लीट्स काढून घ्या. त्यानंतर प्लीट्सचा हात अशा पद्धतीने बाहेर काढून घ्यायचा. प्लीट्स थोड्याशा झटकून घ्यायच्या, थोड्याशा अरेंज करून घ्यायच्या, म्हणजे छोट्या मोठ्या अशा झाल्या असतील तर त्या व्यवस्थित अरेंज करून घ्यायच्या. हे लक्षात ठेवायचं की आपली जी वरची प्लीट आहे ती आतमधल्या प्लीट्सपेक्षा थोडीशी मोठी असली पाहिजेत, जेणेकरून जेव्हा आपण पदर खांद्यावरती प्लेस करू तेव्हा तो आतमधल्या ज्या प्लीट्स आहेत त्या वरच्या प्लीट्सच्या बाहेरून दिसणार नाही. आता डाव्या हातामध्ये प्लीट्स घट्ट अशा पकडून त्या वरच्या बाजूला घेऊन जायचं आणि उजव्या हाताने जिथपर्यंत आपण मेजरमेंट करून घेतलेला पदर आहे तिथपर्यंतच्या प्लीट्स ज्या आहेत त्या व्यवस्थित करून घ्यायच्या.
आणि त्यानंतर थोडंसं शेक करून जो आपण फोल्ड केलेला पार्ट होता तो बाहेर काढून टाकायचा आणि आता हा पदर घेऊन आपल्या खांद्यावरती अशा पद्धतीने प्लेस करायचा. आता पदर प्लेस केल्यानंतर थोडासा खालच्या बाजूला ओढून घ्यायचा, हाताने पुन्हा एकदा तो सेट करून घ्यायचा आणि तिथे आपल्याला एक पिन तात्पुरती लावून घ्यायची आहे. ब्लाऊजला अटॅच न करता फक्त साडीलाच अटॅच करायची आहे. आता हा पिनअप केलेला पदर जो आहे तो उचलून उजव्या बाजूला अशा पद्धतीने समोरच्या बाजूला ठेवून घ्यायचा आणि जी आपण पिन लावून घेतलेली आहे ना त्याच्या थोडंसं खालच्या बाजूला अजून एक इतभर अंतर सोडून पिन लावून घ्यायची आहे. तर ती पिन कशासाठी लावायची, जेव्हा आपण पदर खांद्यावरती प्लेस करतो तेव्हा पाठीमागचा जो पार्ट आहे पदराचा तो हेवी साडी किंवा हेवी शालू असेल तर तो खूप जास्त फुलला जातो आणि मग तिथं पिनअप करण्यासाठी आपल्याला कोणाची ना कोणाची हेल्प घ्यावी लागते. ती हेल्प न घेता आपण स्वतःच स्वतः अशा पद्धतीने तो पाठीमागे सेट करू शकतो. म्हणून साठी आपल्याला एक छोटीशी पिन लावायची एक इतभर अंतर सोडून. आता खालचा जो राहिलेला पदर आहे तो हाताने व्यवस्थित असा प्रेस करून घ्यायचा, फोल्ड करायचा थोडासा खालच्या बाजूने आणि रोल करून प्रेस करून सोडून द्यायचा, जेणेकरून तो पदर व्यवस्थित इस्त्री केल्यासारखा किंवा प्रेस केल्यासारखा दिसेल. आता ही जी आपण पहिली जी पिन लावून घेतलेली होती ती खांद्यावरती टाकायची, म्हणजे जी सेकंड नंबरची पिन जी आहे ती अशा पद्धतीने पाठीमागच्या बाजूला येईल आणि आपला जो पदर आहे तो ऑटोमॅटिकली छान असा सेट होऊन जाईल. त्यानंतर समोरच्या बाजूने हाताने व्यवस्थित अशा प्लीट्स करून घ्यायच्या, वरचा जो काठ आहे तो पाठीमागच्या बाजूला खेचून कमरेवरती अशा पद्धतीने घ्यायचा. आता कमरेवरचा काठ सगळ्यात पहिला आपण सेट करून घेणार आहोत. तर त्यासाठी बघा, जर तुम्ही काठ अशा पद्धतीने वरच्या बाजूला घेतलात तर तुमचा जो पोटाचा पार्ट आहे तो खूप जास्त फुगल्यासारखा दिसतो. वरच्या बाजूला घेण्याऐवजी थोडासा असा तिरकस क्रॉसमध्ये घ्यायचा आणि अशा पद्धतीने जर तुम्ही सेट केला तर तुमचा जो कमरेचा पार्ट आहे तो थोडासा बारीक किंवा पोटाचा पार्ट आहे तो थोडासा आत गेल्यासारखा दिसतो. आता हा काठ जो आहे तो उजव्या हाताने घट्ट असा पकडायचा आणि तिथे छोट्या छोट्या प्लीट्स काढायच्या आणि त्या प्लीट्स डाव्या हाताने व्यवस्थित अशा अरेंज करायच्या. आता या प्लीट्स काढलेला जो पार्ट आहे त्याला आपण पिन लावून सेक्युअर करून घेणार आहोत. तर तुम्ही आतमधल्या बाजूने शक्यतो पिन लावा, म्हणजे ती तुम्हाला टोचली जाणार नाही. आता हा जो पिन लावलेला पार्ट आहे तो थोडासा आपल्या उजव्या बाजूला, म्हणजे अगदी सेंटरला न येता थोडासा उजव्या बाजूला घ्यायचा आणि पिनअप करून घ्यायचा. त्यानंतर आता म्हणजे कमरेवरचा पार्ट तर आपला सेट करून झालेला आहे, थोडाफार असेल तो आपण साडी कंप्लीट झाल्यानंतर हाताने अरेंज करून घेऊयात. पण त्या अगोदर आता प्लीट्स काढून घेऊयात, म्हणजेच निरी प्लीट्स. आता इथे निरी प्लीट्स काढताना एक ट्रिक तुम्हाला सांगते. जर तुमची साडी खूप जास्त लांब असेल, लांबीला खूप जास्त असेल तर तुमच्या ज्या प्लीट्स आहेत त्या साधारण थोड्याशा रुंद काढून घ्या, जेणेकरून तुमच्या प्लीट्स कमी येतील आणि त्या खोचल्यानंतर तुमचा जो पोटाचा पार्ट आहे तो खूप जास्त फुगल्यासारखा दिसणार नाही. किंवा मग शालू साडी किंवा हेवी साडी जी असते ती खूप जास्त अशी जाड असते, त्यामुळे जर तुम्ही छोट्या छोट्या प्लीट्स काढलात तर मग तुमच्या पोटावरचा पार्ट खूप फुगल्यासारखा दिसेल. त्यामुळे थोड्याशा प्लीट्स ज्या आहेत त्या रुंदच काढायच्या. आता या प्लीट्स काढून झाल्यानंतर बघा, वरची जी प्लीट आहे ती सगळ्यात मोठी ठेवायची तुलनेत आतमधल्या प्लीट्सच्या, आणि त्यानंतर हाताने व्यवस्थित प्लीट्स अरेंज करून घ्यायच्या. आणि प्लीट्स अशा अरेंज करायच्या की समोरून पाहिल्यानंतर सगळ्या प्लीट्स आपल्याला मोजता आल्या पाहिजेत, दिसल्या पाहिजेत अशा पद्धतीने, म्हणजे एकामागोमाग एक समोर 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 अशा पद्धतीने ती अरेंज करून घ्यायची. आता वरच्या बाजूने एक इतभर अंतर सोडून आपल्याला त्याला पिनअप करून घ्यायचं आहे अशा पद्धतीने. आता इथे मी पिन लावले तर बऱ्याच लेडीज अशा म्हणतील की साडी फाटते वगैरे वगैरे, जर तुम्हाला तसं वाटत असेल तर तुम्ही त्या पिनमध्ये एखादी मोठ्या आकाराची टिकली वगैरे घाला, म्हणजे तुमची जी पिन आहे ती आतमध्ये साडीमध्ये घुसणार नाही आणि तुमची साडी फाटणार नाही. जर शालू साडी किंवा हेवी साडी असते त्याला जर तुम्ही निरी पिन लावलात तर ती निसटण्याची जास्त शक्यता असते, त्यामुळे मी तर म्हणेन की अशा साड्यांना तुम्ही पिनच लावा. आता या निऱ्या सेंटरला खोचून घ्यायच्या आणि त्यानंतर तुम्ही बघू शकाल कमरेवरचा लुक एकदम परफेक्ट असा येतोय. पण खालच्या ज्या निऱ्या आहेत त्या खूप जास्त फुललेल्याच दिसत आहेत अजूनसुद्धा, तर त्या थोड्याशा अरेंज करून घेऊयात. तर त्यासाठी आपल्या गुडघ्याजवळच्या ज्या निऱ्या आहेत त्या एकदा हाताने व्यवस्थित करून घ्यायच्या, उजव्या हाताने त्या थोड्याशा उचलून पकडायच्या आणि डाव्या हाताने बाकीच्या खालच्या राहिलेल्या निऱ्यासुद्धा हाताने व्यवस्थित अरेंज करून घ्यायच्या. आता या अरेंज केलेल्या निऱ्या अशा पद्धतीने थोड्याशा खालच्या बाजूने फोल्ड करायच्या आणि प्रेस करून सोडून द्यायच्या, जेणेकरून तुमच्या ज्या निऱ्या आहेत त्या व्यवस्थित अशा सेट होतील अगदी प्रेस केल्यासारख्या. आणि इथे आपली एकदम परफेक्टली अशी साडी ड्रेप करून झालेली आहे. आता साडी जरी परफेक्टली ड्रेप करून झालेली असली तरी बऱ्याचदा आपल्याला साडी नेसल्यानंतर सुद्धा काही प्रॉब्लेम्स येतात, तर ते कोणते हे आपण पाहणार आहोत. तर बरेचदा हा जो वरच्या बाजूचा काठ आहे तो खूप लूज होतो साडी नेसून झाल्यानंतर, तर तो तिथल्या तिथे साडी न सोडता कसा सेट करायचा हे पाहूया. तर हा ज्या पदराच्या ज्या प्लीट्स आहेत त्या बाजूला सरकवायच्या आणि आतमधला जो काठ आहे तो अशा पद्धतीने डाव्या हाताने पकडून धरायचा आणि उजव्या हाताने जेवढा काठ लूज असेल ना तेवढा वरच्या बाजूला खेचून तिथे छोटासा त्रिकोण तयार करून तिथे पिनअप करून द्यायचं. म्हणजे हा जो काठ आहे तो आपला एकदम परफेक्टली असा सेट होतो साडी न सोडता किंवा पदर न सोडता. त्यानंतरचा प्रॉब्लेम म्हणजे हा जो बाहेरचा जो काठ आहे तो बरेचदा आतमध्ये सरकतो किंवा वरच्या बाजूला सरकतो आणि आपल्या छातीचा पार्ट किंवा पोटाचा पार्ट ओपन दिसायला लागतो आणि आपल्याला ते खूप वियर्ड वाटतं. तर ते होऊ नये यासाठी काय करायचं, या ज्या पदराच्या प्लीट्स आहेत त्या आतमधल्या प्लीट्स एकदम व्यवस्थित सेट करून घ्यायच्या, वरचा जो काठ आहे तो बाजूला करून त्या आतमधल्या प्लीट्सना अशा पद्धतीने वरच्या बाजूनेच पिन लावून घ्यायची आणि त्याच्यावरती हा जो काठ आहे तो सोडायचा. आणि तुम्ही बघू शकाल आता हा जो वरचा तुमचा काठ आहे तो अजिबात आतमध्ये सरकणार नाही आणि तुमच्या छातीचा पार्ट अजिबात ओपन दिसणार नाही. आता वरती पिन लावून सुद्धा कमरेवरचा पार्ट खूप ओपन दिसतोय असं जर तुम्हाला वाटत असेल तर जी आपण थोडीशी वरच्या बाजूला पिन लावले ना तीच पिन थोडीशी खालच्या बाजूला लावायची. फक्त 2 नंबरची प्लीट घ्यायची पदराची आणि त्याला आणि ब्लाऊजला कमरेवरती अटॅच करून ती पिन लावून घ्यायची. आणि आता तुम्ही बघू शकाल आपला जो कमरेवरचा पार्ट आहे तो ओपन समोरून अजिबात दिसत नाही, एकदम परफेक्टली असा सेट होऊन जातो. त्यानंतरचा 99 महिलांना येणारा प्रॉब्लेम म्हणजे चालताना साडीचा फॉल पाठीमागून फोल्ड होतो. तर हा प्रॉब्लेम बऱ्याचशा ताईंना येतो आणि शक्यतो अशा प्रकारच्या ज्या हेवी साड्या किंवा ज्या काठाच्या साड्या असतात ना त्यांना शक्यतो जास्त हा प्रॉब्लेम येतो. तर हा प्रॉब्लेम सॉल्व्ह करण्यासाठी काय करायचं, हा जो साडीचा काठ आहे त्याला आणि आतमधला जो आपला पेटीकोट आहे त्याला पकडून अशा पद्धतीने आतल्या बाजूने एक किंवा दोन्ही बाजूला 2 पिना लावून घ्या. आता तुम्ही कितीही चाला, उड्या मारा, नाचा, काहीही करा, अजिबात तुमचा फॉल फोल्ड होणार नाही किंवा दोन्ही पायांच्या मध्ये सुद्धा सरकणार नाही. त्यानंतरचा सर्रास येणारा प्रॉब्लेम म्हणजे तुम्ही छान साडी नेसून एखाद्या फंक्शनमध्ये गेलाय आणि अचानक तुमच्या पदराची प्लीट अशी बाहेर डोकावते आणि तुमच्याकडे वेळही नाही आहे साडी पुन्हा सोडून पुन्हा नेसण्यासाठी आणि जागाही नाही आहे, तर अशा वेळी ही जी बाहेर आलेली प्लीट आहे ती तिथल्या तिथे सेट कशी करायची हे तुम्हाला सांगते. तर या वरच्या ज्या प्लीट्स आहेत त्या अशा पद्धतीने बाजूला सरकवायच्या आणि जी प्लीट फक्त बाहेर आले ना तिला अशा पद्धतीने तिथे छोटंसं फोल्ड द्यायचा आणि त्या फोल्डला वरच्या बाजूने किंवा आतल्या बाजूने एक छोटीशी पिन लावून घ्यायची. आता इथे पिन लावून झाल्यानंतर या ज्या आपण बाजूला सरकवून घेतलेल्या प्लीट्स होत्या वरच्या त्या पुन्हा त्याच्यावरती अशा पद्धतीने सोडायच्या आणि इथे तुम्ही बघू शकाल विदिन सेकंदामध्ये आणि साडी न सोडता तुम्ही हा छोटासा प्रॉब्लेम अशा पद्धतीने सॉल्व्ह करू शकता. तर अशा पद्धतीने साडी नेसताना किंवा साडी नेसून झाल्यानंतर येणारे प्रॉब्लेम्स आणि त्याच्यावरचे सोल्युशन्स मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. I hope तुम्हाला ह्या टिप्स आणि ट्रिक्स आवडले असतील अशी अपेक्षा करते. जर तुम्हाला या टिप्स आणि ट्रिक्स आवडले असतील, युजफुल वाटले असतील तर प्लीज कॉमेंटमध्ये सांगायला विसरू नका. त्याचबरोबर जर चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईबसुद्धा करा. पुन्हा भेटू अशाच एका नवीन आणि गोडशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.